नमस्कार मंडळी, मी वर्षा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी पौष्टिक असं पालक राईस ह्याची रेसिपी शेअर करणार आहे. सगळ्यात आधी पालक स्वच्छ धुवून घेतलं आणि गरम पाण्यामध्ये मीठ ॲड करून दोन ते तीन मिनटं मिठात मिठातनं ते पालक काढलं आणि थंड त्यानंतर थंड पाणी वतून ठेवून दिलं. मसाल्यामध्ये पाच ते सहा सात आठ मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि आल्याचं एक इंच आल्याचं एक तुकडं असं मिक्सरला छोटं बारीक करून घेतलं भरभरीत असं. आणि कुकरमध्ये करणार आहे मी. कुकरमध्ये मी सगळ्यात आधी तेल घातलं, दोन चमचे तेल. त्याच्यानंतर खडे मसाले मी जास्त नाही, एक एकच घेतलं सगळं, तमालपत्र, दालचिनी वगैरे सगळे एक एक खडे मसाले घेतले. दोन मोठे चिरलेले कांदे उभे उभे चिरून घेतले मी, ते देखील ॲड केलं. कांदा छान असं खरपूस झाल्यानंतर दोन टमॅटो ॲड केलं आणि वरून मीठ ॲड केलं त्याच्यामध्ये. छान त्याला मऊ होऊ दिन होऊन दिलं. त्याच्यानंतरनं हे वाटण मी जरासं वाटून घेतलं होतं. त्याच्यानंतरनं प पालक ॲड केलं. पालक आणि ते वाटण एकत्र करून घेतलं, जेणेकरून मिक्स होतील छान असं. वेगवेगळं नाही तर मी आधी ते ॲड केलं, आधी वाटून घेतलं मिरचीचं, नंतर पालक ॲड करून वाटून घेतलं. कसं एकत्र झाल्यानंतर बरं पडतं ते. आणि मसाल्यांमध्ये म्हणलं तर मी फक्त थोडंसं मीठ, एक चमचा लाल तिखट, धनिया पावडर आणि हळदी एवढंच ॲड केलं, बाकी काहीच ॲड केलेलं नाही. गरम मसाला वगैरे मी स्किप केला सगळं. लहान मुलं पण खातील, तिखट वगैरे नको म्हणून मी एवढंसंच ॲड केलं. त्यानंतर आपलं कुठलाही तांदूळ, शक्यतो बिर्याणी भात तर खूप छान होते, पण माझ्याकडे जे अवेलेबल होतं मी ते स्वच्छ धुवून घेतलं, दोन मिनटं ठेवलं तसंच. आणि कुकरला लावायचं म्हणून मी जास्त वेळ भिजत घातलं नव्हतं तांदूळ. आणि मिक्सरच्या भांड्यातनंच पाणी काढलं आणि भाताला पुरेसं पाणी ठेवलं त्यामध्ये. छान तीन तीन बारीक आचेवर तीन शिट्ट्या तरी करून घेतलं. इथे बटाट्याचे मी काचरे करायला घेतले होते, खूप छान लागते त्या भातास. तीन बटाटे घेतले होते मी छान असे उभे उभे चिरून, म्हणजे गोल असे चिरून. फोडणीसाठी फक्त मी हिंग, जिरा आणि लाल तिखट, हळद आणि धनिया पावडर हे एक दोन सेकंड फक्त तेलामध्ये परतून घेतलं आणि सगळे बटाटे ॲड केले. आणि वरून मीठ ॲड करून की नाही दोन ते तीन मिनटं छान वाफ काढून घेत होते मी. आपण सारखी प्लेट काढून की नाही, म्हणजे झाकण काढून मी छान असं परतून घेत होते. आणि नंतर परत थोडंसं मीठ लागत होतं म्हणून मी थोडंसं परत ॲड केलं. वरून कोथिंबीर वगैरे ॲड केली की एकदम छान अशी भाजी लागते भातासोबत, तर अगदी उत्तमच लागते ते. तुम्ही पण नक्की ही रेसिपी करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. साधी सोपी आहे, मुलं पण खातील. मुलांना बटाटा तर आवडतोच आणि पालक जर खात नसेल तर असं हे काहीतरी करून द्या, जेणेकरून मुलं पण खातील आणि तुम्हाला टेन्शन पण नसणार. कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.